शेतकरी मित्रांनो नमस्कार, रामराम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, 30 एप्रिल आणि एप्रिल महिन्याचा शेवट चालू आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांचे एकच लगबग आहे, ती म्हणजे कांदा काढणी. आता आपल्या पाठीमागं तुम्ही गंज दिसतोय तुम्हाला, या ठिकाणी सुद्धा कांदा शेतातून काढून टाकलेला आहे. याला वेगळं करण्याचं काम आणि चाळीत टाकण्याचं काम चालू आहे. सद्यस्थितीला शेतकऱ्यांसाठी एक सर्वात मोठा प्रश्न आहे की कांद्याचे दर कधी वाढतील आणि शेतकऱ्यांनासुद्धा एक अपेक्षा आहे की कांद्याचे बाजारभाव आहे त्या भावापेक्षा जास्त वाढले पाहिजे, तरच कुठेतरी सर्व खर्च शेतकऱ्यांचा निघेल आणि शेतकऱ्यांना थोडेफार त्या ठिकाणी पैसे मिळतील, या आशेने शेतकरी एवढे कष्ट करतात. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आज आपण ताजे कांद्याचे मार्केट तर बघणार आहोतच, परंतु कांद्याची परिस्थिती आपण बघू आणि त्याचबरोबर कधी शक्यता आहे किंवा कधी काय वाटतंय कांद्याचे मार्केट कधी वाढू शकतात यावरती थोडक्यात एक प्रकारे चर्चा करूया. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर विनंती आहे की पहिल्यांदा बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सुद्धा विसरू नका. चला मित्रांनो, एकदा तुम्हाला कांद्याचे मार्केट सांगतो, कुठे कुठे कांदा ताजा काय भाव जाताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, पुणे पिंपरी येथे 1500पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. कोल्हापूर येथे 1800पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. अकोला 1500पर्यंत, छत्रपती संभाजीनगर 1300पर्यंत, त्याच्यानंतर चंद्रपूर गजवड 1850पर्यंत, मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी कांदा 1600पर्यंत जाऊन पोहोचलेला आहे. मंचरवणी या ठिकाणी 1450पर्यंत कांदा चालू आहे. सातारा 1500पर्यंत चालू आहे. त्याच्यानंतर कराड 1200पर्यंत चालू आहे. सोलापूर या ठिकाणी कांदा सर्वात जास्त बऱ्यापैकी 2100पर्यंत जाताना दिसत आहे. धुळे या ठिकाणी 1200पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. जळगाव या ठिकाणी 1250पर्यंत जाताना दिसत आहे. साक्री या ठिकाणी 1410पर्यंत जाताना दिसत आहे. यावल 1650पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. सांगली फळ भाजीपाला मार्केट 1800पर्यंत कांद्याचे भाव जाताना दिसत आहे. पुणे मांजरी या ठिकाणी 1300पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. सटाणा या ठिकाणी 1650पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. पुणे मोशी या ठिकाणी 1400पर्यंत, चाळीसगाव नागदोरड 1249, मंगळवेढा 1550, कामठी या ठिकाणी सर्वात जास्त 2500 म्हणजे 2500पर्यंत सुद्धा कांदा जाताना दिसत आहे. शेवगाव नंबर 1 जातीच्या कांद्याला 1500पर्यंत दर मिळताना दिसत आहे. कल्याण नंबर 1 जातीला 1100पर्यंत दर मिळताना दिसत आहे. अहमदनगर या ठिकाणी 1650पर्यंत दर मिळताना दिसत आहे. येवला 1281पर्यंत दर मिळताना दिसत आहे. नाशिक या ठिकाणी 1451पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव या ठिकाणी 1460पर्यंत कांदा जाताना दिसत आहे. लासलगाव निफाड या ठिकाणी 2024पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर या ठिकाणी 1630पर्यंत कांदा मार्केट जाताना दिसत आहे. त्याच्यानंतर राहुरी वांबोरी 1600पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. कळवण या ठिकाणी 1820पर्यंत कांद्याला भाव मिळताना दिसत आहे. संगमनेर 1600पर्यंत, चांदवड 1830पर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्याच्यानंतर नेवासा घोडेगाव 1600पर्यंत कांद्याचे दर जाताना दिसत आहे. पिंपळगाव बसवंत 1990पर्यंत, तर पिंपळगाव सायखेडा या ठिकाणी 1353पर्यंत, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी कांद्याचे दर जाताना दिसत आहे. हा जास्तीत जास्त कांद्याचा दर आहे. सरासरी दर हा 1000पासून तर 1500पर्यंत वेगवेगळ्या ठिकाणी आहे. तर जो काही चांगला कांदा असेल तर त्याच कांद्याला चांगला भाव मिळताना दिसत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की कांद्याचे भाव किमान 30 रुपयाच्या पुढे तरी जावं. 30 रुपयाच्या पुढे किलो जर गेले तर शेतकऱ्यांना कुठेतरी दोन चार पैसे राहतील. मित्रांनो, सद्यस्थितीला वस्तुस्थिती अशी आहे की निवडणुका पण आहे आणि निवडणुकीच्यामुळे जे काही नवीन निर्णय पण विशेष काही घेता येत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. मध्यंतरी 2 दिवसापूर्वी एक बातमी होती की गुजरातमध्ये 2000 टन पांढरा कांद्याला निर्यातीला परवानगी दिली दिली आहे, ही एक. आणि त्याच्यानंतर भरपूर राजकारण तापल्यानंतर आता 99,000 टन लाल कांदा निर्यातीला सुद्धा परवानगी केंद्र सरकारने दिल्याची बातमी कळते. परंतु यावरून सुद्धा टीका म्हणजे उत्तर प्रत्युत्तर होताना दिसत आहे की हे एक प्रकारच्या अगोदरचीच गोष्ट आहे, फक्त ती नव्या स्वरूपात मांडताना दिसत आहे. चला शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची फक्त भावना अशी की कांद्याचे बाजारभाव हे वाढत राहो, असो कांद्याला चांगले बाजारभाव येत राहो. माझं काम फक्त आपल्याला अपडेट देणं आहे. तर आजच्या या अपडेटसाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.